हॅलो, नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे मृणाल आणि मी अमेरिकेत राहते. अ, आज मी तुम्हाला अमेरिकेतल्या एका छोट्या गावाची सफर घडवणार आहे. अ, या गावाची लोकसंख्या दोन हजार चोवीसमध्ये चारशे सत्तर एवढी होती आणि म्हणजे अंदाजे आपण पाचशे धरूया. तर या पाचशे लोकांच्या गावामध्ये काय काय सुविधा आहेत आणि हे छोटंसं गाव कसं आहे ते मी दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि गाव दाखवताना मम्मी पप्पा पण आलेले आहेत, त्यांना पण काही माहिती जाणून घ्यायची आहे, तर ते मी देण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला हा व्हिडिओ बघायला नक्की आवडेल, तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
आजच्या दोन
हां.
त्या ह्याच्यामध्ये.
हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, पण संपूर्ण गाव दाखवते मी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवात आपण या मेन रोडवरच्या गॅस स्टेशनपासून करू. आता याच मेन रोडवरती पुढे fire department, utility office, post office, bank हे सगळंच आहे एकाच रोडवर. अमेरिकेत गॅस स्टेशन म्हणजे हे असं पेट्रोल भरण्याचं ठिकाण. बाहेर असं पेट्रोल पंप असतात आणि आतल्या बाजूला दुकान असते, जिथे आपल्याला आपल्या गरजेच्या वस्तू घेता येतात. इथे आपल्याला स्वतः पेट्रोल भरावे लागते. स्टोअरच्या आतमध्ये गेल्यानंतर इथे आतल्या बाजूला त्यांचं एक छोटंसं किचन आहे. या स्टोअरच्या काउंटरवर आपल्याला काही खाण्यासाठी हवे असेल तर ती ऑर्डर देऊ शकतो. इथे स्क्रीनवर त्यांचं मेन्यू कार्ड आहे, जे की संपूर्ण अमेरिकन फूड आहे, पिझ्झा, बर्गर, सँडविचेस वगैरे. किंवा समजा आपण जर घाईत असू तर या हॉट बॉक्समध्ये ऑलरेडी जे बनवून ठेवलेलं असतं ते फूडसुद्धा आपण विकत घेऊ शकतो. त्याच्या बाजूला इथे हा ड्रिंक्सचा सेक्शन आहे आणि जर तुम्हाला इथेच बसून खायचे असेल तर मागच्या बाजूला बसून खाण्याची सोयसुद्धा आहे. आपल्या रोजच्या वापरातील गरजेच्या वस्तू या स्टोअरमध्ये आपल्याला मिळतात. तसेच इथे बँक ए टी एमही आहे, जिथे आपण येऊन कधीही पैसे काढू शकतो. हे आहेत या गावातले स्टोरेज युनिट्स. म्हणजे तुम्ही इथे तुमची जागा रेंटला घेऊ शकता आणि तुमच्या घरातल्या ज्या पण एक्स्ट्रा वस्तू आहेत, ज्या तुम्हाला घरात ठेवायला जागा नसेल किंवा जर बाहेर ठेवायच्या असतील तर इथे आणून तुम्ही त्या वस्तू ठेवू शकता. गाव कितीही लहान असले तरी तिथे फायर डिपार्टमेंट हे असते आणि हे या गावचे फायर डिपार्टमेंट. कुठेही आग लागली तरी काही मिनिटांतच इथून मदत मिळते. उन्हाळ्याच्या दिवसात इथे शेतांमध्ये आग लागण्याचे प्रमाण खूप जास्त आहे. फायर डिपार्टमेंटला लागून असलेले हे सेल बार्न आहे, जिथे जनावरांचा व्यापार होतो. इथे आपण आपली जनावरे विकू शकतो आणि विकतही घेऊ शकतो. त्यानंतर याच रोडवरून समोर आल्यावर आपल्याला म्युनिसिपल ऑफिस लागते. दर महिन्याला आपण इथे आपले युटिलिटी बिल भरतो. तर युटिलिटी बिलमध्ये पाणी, गॅस, कचरा हे एकत्रित बिल आपल्याला दर महिन्याला भरावे लागते. या गावशी संबंधित लोकल ऑफिशियल कामाचा कारभार इथे चालतो. युटिलिटी बिल्डिंगनंतर शंभर मीटरच्या अंतरावर आहे हे पोस्ट ऑफिस. आता कोण नसते, दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत ऑफिस चालू असते. मेन ऑफिस इकडं मेन ऑफिस आहे. आणि आता गावातल्या सगळ्यांना प्रत्येकाला एक असा पी ओ बॉक्स अलॉट केला केलेला असतोय आणि आपला नंबर असतोय. आता P O box fifty four आहे समजा, याची किल्ली आपल्याजवळ असते.
इथे प्रत्येकाला एक पी ओ बॉक्स दिला जातो, ज्यावर एक नंबर असतो आणि त्या पी ओ बॉक्सची किल्ली आपल्याजवळ असते. आपल्याला जेव्हा पण वेळ आहे तेव्हा आपण इथे येऊन आपला पी ओ बॉक्स ओपन करून आपले मेल्स, पार्सल, बिले कलेक्ट करू शकतो. या पी ओ बॉक्सचा साईज खूप लहान आहे, त्यामुळे समजा जर तुमचा पार्सल असेल आणि त्याचा साईज मोठा असेल तर पार्सल असं लिहिलेला एक छोटासा बोर्ड या यामध्ये ठेवतात आणि आपण तो कलेक्ट करायचा आणि जेव्हा पण पोस्ट ऑफिस ओपन असते तेव्हा तिथे जाऊन हा बोर्ड दाखवायचा. मग ते आपलं जे पण मोठं पार्सल असेल ते आपल्याला देतात. चला आता इथली बँक दाखवते. फर्स्ट बँक अँड ट्रस्ट नावाची ही बँक आहे, एफ बी टी. इकडच्या बँकेची माझी आवडती गोष्ट म्हणजे बँकेच्या लाईनमध्ये तासन तास उभे राहायला लागत नाही. ड्राईव्ह थ्रूद्वारे आपल्याला आपल्या कारमध्ये बसून एक विंडो असते, त्यामधून आपले कोणतेही काम करून घेऊ शकतो आणि आपल्या वेळेची बचत होते. पुढे जिथे मी तुम्हाला घेऊन जात आहे ते म्हणजे हे मोठे धान्याचे कोठार, ज्याबद्दलचा डिटेल व्हिडिओ मी याआधी पोस्ट केलेला आहे. इथे शेतकरी एकत्रितपणे धान्याचा साठा करतात, याला को-ऑप असे म्हणतात. शेतकऱ्यांसाठी इथे पेट्रोल, डिझेल, शेतीसाठी लागणारे बियाणे, खते अगदी कमी किमतीमध्ये मिळते. एकत्रितपणे गावच्या स्टोरेजमध्ये साठा करण्याचा हा हेतू आहे की एकत्रित धान्य साठवणे आणि जेव्हा चांगला बाजारभाव असेल तेव्हा एकत्रितपणे विक्री करणे, म्हणजे त्याचा सगळ्यांनाच एकदम फायदा होतो. इकडच्या लोकांना जुन्या गाड्यांची खूप हौस आहे. जुन्या गाड्या विकत घेऊन त्या स्वतः दुरुस्त करून वापरण्यात यांना खूप आनंद मिळतो. गावातला मेन रोड चालत फिरल्यावर इथल्या अजून वेगळ्या काही गोष्टी बघण्यासाठी आपण गाडीतून जाणार आहोत. गाडीतूनच आज इथल्या शाळेची इमारत दाखवते. अमेरिकेतील प्रत्येक शाळेच्या इमारतीची बिल्डिंग स्ट्रक्चर हे असेच असते. या शाळेबद्दलही एक छोटासा व्हिडिओ मी याआधी बनवला आहे आणि त्यामध्ये शाळेचं ग्राउंड पण दाखवलं आहे. गावातील घरे आणि निसर्ग इथून पुढे बघायला मिळेल. प्रत्येकाच्या घराबाहेर कमीत कमी दोन तीन गाड्या तर दिसतीलच. इथे प्रत्येकाजवळ स्वतःची अशी सेपरेट कार असते. आणि आता एक आवडलेली जशी गोष्ट सांगितली तशी न आवडलेली गोष्ट पण सांगते. इथे पब्लिक ट्रान्सपोर्टेशनची सोय जशी आपल्याकडे आहे तेवढी चांगली नाही, त्यामुळे बाहेर जर आपल्याला कुठे जायचं असेल तर you need your personal vehicle.
बऱ्याचशा घरांबाहेर पिकअप ट्रक्स दिसतील. कारपेक्षा पिकअप्स वापरण्याची हौस या लोकांना खूप आहे, स्पेशली जे लोक टोक ओक्लाहोमा आणि टेक्सासमध्ये राहतात त्यांना. अमेरिका हा देश खूप मोठा आहे, पण लोकसंख्या कमी, म्हणून घरांसोबत घरांचे अंगण पण खूप मोठे असते. तुम्हाला आता दिसत असेलच की घरांचे अंगण, पुढचे अंगण ते किती छान प्रकारे डेकोरेट करतात. मागच्या अंगणामध्ये म्हणजे बॅकयार्डमध्ये कुकिंग करणे, गार्डनिंग करणे, उन्हाळ्यात वेगवेगळ्या भाज्या उगवणे, कोंबड्या आणि इतर प्राणी पाळणे हे सगळं चाललेलं असतं. परत छोट्या मोठ्या पार्टीज करणे, सण समारंभाला एकत्र येणे. खूप काही खूप लोकांच्या बॅकयार्डमध्ये स्विमिंग पूल आणि लहान मुलांना खेळण्यासाठी घसरगुंडी, झोपाळा हे पण असते.
ही सगळी घरे लाकडांपासून बनलेली आहेत.
इथे पाण्याची टाकी आहे जिथून संपूर्ण गावाला पाण्याचा सप्लाय होतो आणि त्याच जागेत हे लहान मुलांना खेळण्यासाठीचं पार्क आहे. तिथे काही बेंचेस टाकलेले आहेत बसण्यासाठी, रेस्टिंग एरियासुद्धा आहे, झोपाळा, घसरगुंडी आणि बरंच काही काही लहान मुलांना खेळण्यासाठी आहे.
आता आपण आलेलो आहोत या गावातल्या डॉलर जनरल या स्टोअरमध्ये. इथे आतमध्ये काय असते ते पण मी तुम्हाला दाखवते.
आतमध्ये जायच्या आधी डॉलर जनरल या स्टोअरचा हा पार्किंग एरिया मी तुम्हाला दाखवते. इथे आतमध्ये एंट्री केल्यावर आता हॅलोविन आला आहे, तर हॅलोविनच्या सजावटीचं सामान इथं त्यांनी ठेवलं आहे. या बाजूला मेकअपचं सामान आहे. त्याच्यानंतर इथे औषधं आहेत थोडीफार जी आपल्याला रेग्युलर लागतात सर्दी खोकल्याची. त्यानंतर लहान मुलांचं बेबीचं स्टफ आहे इथे. या बाजूला लॉन्ड्री, सगळे डिटर्जंट्स आहेत जे कपडे धुणे, भांडी, फरशीसाठी लागणारे. इथं सेलिब्रेशनचं स्टफ आहे, ग्रीटिंग्स आहेत. त्यानंतर स्टेशनरी दिसते इथे आपल्याला. लहान मुलांची खेळणी आहेत आणि मग कॅन्डल्स आणि ऑल डेकोरेशन आयटम्स आहेत. परत या बाजूला किचनमध्ये लागणाऱ्या काही वस्तू आहेत. इथे उशा, ब्लँकेट, फ्लोअर मॅट्स वगैरे आहे. ऑटोमोबाईलसाठी लागणारे काही ऑइल्स इथे आहेत. त्याच्यानंतर या बाजूला स्टोरेजसाठी लागणारे मोठे मोठे कंटेनर्स आहेत. त्यानंतर या फ्रीझरमध्ये म्हणजे समोर आता एक फ्रीझर दिसतोय, तर त्यामध्ये सगळे फ्रोझन फूड आहे, पिझ्झा, बर्गर वगैरे. या बाजूला मिल्क, कोल्ड्रिंक्स आणि बियरचा सेक्शन आहे. माझे पप्पा इकडे आलेत आणि त्यांना इथली शेती दाखवणार नाही असे होणारच नाही. शेती म्हणजे अगदी जिव्हाळ्याचा विषय. इथल्या शेतांमध्ये गहू, मका, सोयाबीन हे जास्त बघायला मिळते. वन स्क्वेअर माइल्समध्ये या शेतांचं विभाजन केलेलं असतं आणि एक स्क्वेअर माईल म्हणजे सहाशे चाळीस एकर एवढी शेती असते. मग हे स्क्वेअर लॉट काहींकडे एकापेक्षा जास्त पण असू शकतात, म्हणजे त्यांच्या जमिनी कमीत कमी पाचशे एकर किंवा त्याच्यापेक्षा जास्तच असतात.
हे जे गुंडाळून गोल गोल ठेवले ना ते आहे हे. हे म्हणजे काय? हे म्हणजे वाळलेलं गवत. थंडीच्या दिवसात इकडे बर्फ पडतो तेव्हा शेतात काहीच उगवत नाही, म्हणून अशा प्रकारे जनावरांसाठी ते या गवताचा साठा करतात. इथे त्यांचे पर्सनल धान्याचे स्टोरेजेस दिसतील, शेती करण्यासाठी लागणारी उपकरणं दिसतील, जसं की ट्रॅक्टर, नांगर इत्यादी. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला इथली शेती बघायला मिळेल. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हा गावाबद्दलचा व्हिडिओ कसा वाटला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जाता जाता एक गोष्ट सांगूनच जाते आता. आता इथे समोर गेल्यावर आपल्याला एक स्टॉप साईन लागतं. तर हे स्टॉप साईन जिथे जिथे आपल्याला लागेल तिथे तिथे आपल्याला गाडी काही सेकंदासाठी थांबवावीच लागते आणि त्यानंतरच आपण पुढे जाऊ शकतो.